नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं तर राज्यांच्या राज्यसभेतल्या जागा किती आहेत, ठीक आहे, कोणत्या राज्याला किती जागा आहेत. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, राज्यांच्या लोकसभेतील जागा, ठीक आहे, प्रत्येक राज्याला लोकसभेत किती जागा देण्यात आलेल्या आहेत. आता दोघांमध्ये आपण काय नेमकं बघणार आहोत, म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये मी काय प्रयत्न केला आहे की तुमचं इत्थंभूत म्हणजे प्रत्येक राज्याचं तुम्हाला माहितीच पाहिजे, प्रत्येक राज्याचं आणि प्रत्येक केंद्रशासित प्रदेशाचं, ठीक आहे. याच्यात इतकं गरजेचं नाही आहे, हं? तर याच्यात नेमकं काय पाठ करायचं ते मी तुम्हाला सांगते. सांगणार तर मी सगळंच आहे, स्किप एकही गोष्ट करणार नाही आहे, पण याच्यासाठी ट्रिक्स बनवल्या नाही आहे, पण एक लॉजिकली मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार, तेवढ्या फक्त लक्षात ठेवल्या तरी तुमचे उत्तरं बऱ्यापैकी सुटणार. आणि कम्पॅरेटिव्हली राज्यसेवे राज्यसभेमधल्या जागेवर जास्त प्रश्न आलेले आहे, याच्यात क्वचित असतील, माझ्या निदर्शनास खूप काही आलेलं नाही आहे, ठीक आहे. तर मग या पद्धतीने आजचा व्हिडिओ असणार आहे. दुसरी गोष्ट, जे काही व्हिडिओ होतात त्याच्यावर लगेच मी कम्युनिटी पोस्टवर क्विज टाकत असते, ते सोडवत चला, हां, म्हणजे तुम्हाला हे कळत जाईल की अरे लेक्चर केल्याने किंवा आपण काहीतरी वाचलं तर आपल्याला उत्तरं सुटत आहेत, हां, तर मग ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करत जा, हां. जे जे काही होतात त्याच्यावर मी टाक टाकत जाणार आहे, टेलिग्रामला पण आणि कम्युनिटी पोस्ट आपल्या यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टला, ठीक आहे. बघा, आणि टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असते दिलेली. बघा, आता सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. बघा, मी इथे या बाजूला काय लिहिलेलं आहे हे बघा, इथलं दिसतंय तुम्हाला, इथे इथे जास्त कॉन्सन्ट्रेट करा, हे आकडे काही नाही एवढे, हे लिहिल्या गेले आहेत माझ्याकडून, महत्त्वाचंच आहे, पण तुम्ही हे जे आहे ह्या जागा डिनोट करताय तिकडचे आकडे, ठीक आहे. तर बघा, पहिलं काय आहे की एक राज्य, एक राज्य नाही, एक जागा, एक जागा असणारे लोकसभेत एक जागा असणारे असे किती राज्य आहेत, तर असे तीन राज्य आहेत. कोणते आहेत? नागालँड आहे, मिझोरम आहे आणि सिक्कीम आहे. किती राज्य? तीन आहेत, नागालँड, मिझोरम आणि सिक्कीम. दोन जागा असणारे किती राज्य आहेत? पाच राज्य आहेत. हां, कोणते? मनी मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश आणि गोवा, ठीक आहे. चार जागा असणारं राज्य किती आहे? एकच आहे, हिमाचल प्रदेश. आता हे तीनला मी बॉक्स का केलेला आहे का, तर आपल्याला नेहमी एक तर पहिले तीन विचारता किंवा शेवटचे तीन विचारता, हां, मोस्टली. तर मग ह्या तीन आपण जास्त पाठ करण्यावर भर द्यायचा, हे तीन आणि जे सगळ्यात जास्त जागा असणारे हे तीन, ठीक आहे. आणि नंतर यू टी पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता एक जागा असणारे जे तीन राज्य आहेत आणि दोन जागा असणारे जे पाच राज्य आहेत त्याच्यात कन्फ्यूज न होण्यासाठी मी काय ट्रिक बनवली आहे, म्हणजे कसं लक्षात ठेवायचं बघा.
नॉर्थ ईस्टर्न स्टेट्स, हां, म्हणजे सेवन सिस्टर्स प्लस त्याच्यात आपण सिक्कीम पण घेऊ, म्हणजे झाले किती आठ. सेवन सिस्टर्स प्लस सिक्कीम, हां, हेच राज्य तुम्हाला याच्यात दिसत आहेत. कशात? तीन राज्य आणि पाच राज्य यांच्यामध्ये, ठीक आहे. एक जागा असणार आहे आणि दोन जागा असणार आहे. त्याच्यामध्ये नेमकी एक कोणाला आणि दोन कोणाला हे आता आपल्याला समजायला पाहिजे ना. तर नीट ऑब्झर्व केलं ना तर काय कळतं बघा, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश या सगळ्यांमध्ये ना मुलींची नावं आहेत. हां, तसं नागालँड, मिझोरम, सिक्कीममध्ये आहे का? नाही आहे ना. मग ज्याच्यात मुलींची नावं आहेत ना, म्हणजे मुलींची म्हणजे ती आहे राज्यांची नावं, पण आपण असं म्हणू शकतो ना, मेघालयचं मेघा, मणिपूरचं मणी, त्रिपुराचं त्रिपुरा तर माता आहे स्वतः, त्रिपुरा माता आहेत, ते पण एका मुलीचं नाव होऊ शकतं. अरुणाचल प्रदेशमध्ये अरुणा. तर ज्याच्यात ही मुलींची नावं आहेत ना ती आहे दोन जागा असणारी. हं, मग म्हणायचं काय आपण, मेघा, मणी, त्रिपुरा आणि अरुणा गोव्याला गेल्या. ठीक आहे, चौघीजणी गोव्याला गेल्या. आणि यांच्या जागा किती लक्षात ठेवायच्या, लोकसभेतल्या दोन जागा राहील हे लक्षात. मग जे काय उरतंय नागालँड, मेघालय आणि सिक्कीम यांना किती जागा आहे, एक जागा आहे. आता या सगळ्यांमध्ये एक ऑब्झर्व केलं का, सेवन सिस्टर्स प्लस सिक्कीम, हे मी ते बोलली आठ, पण हे टोटल आठ आहेत का, त्याच्यातलं एक एक नाही आहे, कोणतं तर आसाम. ठीक आहे, आसाम नाही आहे. आसामला किती जागा आहेत तर चौदा जागा आहेत. म्हणजे सेवन सिस्टर्स प्लस सिक्कीम यामधून एक वजा करायचं, ते वजा करायचं कोणतं, आसाम, आणि ॲड कोणतं करायचं, गोवा. ठीक आहे, राहील आता लक्षात, वजा करायचं आसाम, ॲड करायचं गोवा, ह्या पद्धतीने. आणि याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जाऊन ते तिकडे बघून घ्या तो व्हिडिओ. ठीक आहे, राहील आता हे लक्षात. आणि मग चार जागा असणारं एक राज्य आहे हिमाचल प्रदेश. हां, आता दुसरं बघा, आता सगळ्यात जास्त जागा असणारे आपण बघून घेऊ. बघा, ऐंशी जागा असणारं कोणतं राज्य आहे, यू पी एक नंबरला, दोन नंबरला आपलं महाराष्ट्र आहे अठ्ठेचाळीस जागा, आणि तीन नंबरला आहे वेस्ट बेंगॉल बेचाळीस जागा. राहील लक्षात, एक, दोन आणि तीन, पहिले तीन राज्य लक्षात ठेवा. ऐंशी जागा असणारं यू पी, अठ्ठेचाळीस जागा असणारं महाराष्ट्र, बेचाळीस जागा असणारं वेस्ट बेंगॉल. हां, पुढे बघा, जास्तीत जास्त जर कोणाला अजूनही काही लक्षात ठेवायचं असेल तर तुम्ही नक्कीच बिहार आणि तमिळनाडू हे पण लक्षात ठेवू शकतात, ज्यांना लक्षात ठेवायची इच्छा असेल त्यांनी. म्हणजे चार नंबरला काय येतं, बिहार चाळीस जागा, आणि एकोणचाळीस जागा तमिळनाडूच्या तमिळनाडूला जे पाच नंबरला येतात. ठीक आहे. एक गोष्ट अशी पण लक्षात ठेवा, बघा चार नंबरला बिहार येतं आणि चाळीस जागा आहे. हां, असं पण लक्षात ठेवा लोकसभेच्या ह्याच्यात. हे राहील कपाट. यू पी, मग महाराष्ट्र, मग वेस्ट बेंगॉल, मग बिहार, मग तमिळनाडू. हां, झाले आपले पहिले तीन आणि शेवटचे पाच असे. आता आपण काय बघू, असे राज्य की ज्यांना म्हणजे ज्यां जे चौदा जागा असणारे दोन राज्य आहेत आणि पंचवीस जागा असणारे दोन राज्य आहेत, हे बघून घेऊ. हे का तर याच्यासाठी की बाकीचे मग जे उरलेत ना प्रत्येकाला एक एकच जागा आहे. एक एक म्हणजे जी संख्या असेल ना ते तसं असणारं एकच राज्य आहे. म्हणजे कसं आता पाच जागा असणारं एकच राज्य आहे, दहा जागा असणारं एकच राज्य आहे, तेरा जागा असणारं एकच राज्य आहे, पण चौदा आणि पंचवीस जागा असणारे दोन दोन राज्य आहे, म्हणून हे मी वेगळं लिहिलं आहे. चौदा जागा असणारं कोण कोण आहे बघा, आसाम आहे आणि झारखंड आहे. आणि पंचवीस जागा असणारं कोणतं आहे, रा राजस्थान आहे आणि अरुणा आंध्र प्रदेश आहे. ठीक आहे, आंध्र प्रदेश राहिले लक्षात. आता आपण काय बघू, दादरा यू टी युनियन टेरिटरीजमध्ये बघूया त्यांना कशा सीट दिलेल्या आहेत. हां, तर बघा एक जागा असणारे, आता यू टी किती यू टी किती आहेत आपल्याकडे, आठ आहेत आणि राज्य किती आहेत, अठ्ठावीस आहेत, हे पण माहिती असायला पाहिजे. हां, आता बघा यू टीमध्ये एक जागा असणारे पाच रा पाच यू टी आहेत, पॉंडिचेरी, लडाख, चंदीगड, अंदमान अँड निकोबार आणि लक्षद्वीप. एवढं लक्षात राहील. पुढे बघा, जम्मू काश्मीरला आहे पाच जागा, सात जागा आहे दिल्लीला आणि दादरा व नगर हवेली आणि दीव दमनला आहे दोन जागा. आता काय करायचं तुम्हाला सांगते, ह्या पाच नाही लक्षात ठेवायच्या, उरलेल्या लक्षात ठेवायच्या. म्हणजे कसं, एक जागा असणाऱ्या नका लक्षात ठेवू. सात जागा दिल्लीला आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दोन जागा कोणाला, दादरा व नगर हवेली आणि दमन दीव, आणि पाच जागा जम्मू काश्मीरला. मग उरल्या बाकीच्या एक जागा, एक जागेमध्ये जे काही युटी बाकी आहे ना ते टाकून द्यायच्या. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. बघा पुन्हा सांगते, एक जागा असणारे नका लक्षात ठेवू, मग एक नंतर डायरेक्ट दोन जागा, दोन जागेसाठी लक्षात ठेवा दादरा व नगर हवेली आणि दमन व दीव. मग दोन नंतर पाच जागा येते, पाचमध्ये जम्मू काश्मीर आणि डायरेक्ट मग सातमध्ये सात जागा दिल्लीला आहे, दिल्ली युटीला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आता आपण हे सगळं पाहिलं, आता आपण एवढंच बघू की एक म्हणजे बाकीचे कोणत्या राज्यांना किती जागा आहे आपण बघून घेऊ. हां, आता मी सलग सगळं वाचते, म्हणजे एक आपलं सगळं जे काही मी नोट्स काढलं आहे ते आपलं नजरेखालून जाईल आणि कानावर पण पडेल. हां, एक जागा असणारे तीन राज्य आहेत, नागालँड, मिझोरम, सिक्कीम. दोन जागा असणारे पाच राज्य आहेत, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, गोवा. चार जागा असणारं एक राज्य हिमाचल प्रदेश. पाच जागा असणारं एक राज्य उत्तराखंड. दहा जागा असणारं एक राज्य हरियाणा. अकरा जागा असणारं एक राज्य छत्तीसगड. तेरा जागा असणारं एक राज्य पंजाब. चौदा जागा असणारे दोन राज्य आसाम आणि झारखंड. सतरा जागा असणारं एक राज्य तेलंगणा. वीस जागा असणारं एक राज्य केरळ. एकवीस जागा असणारं एक राज्य ओडिशा. पंचवीस जागा असणारे दोन राज्य राजस्थान, आंध्र प्रदेश. सव्वीस जागा असणारं एक राज्य गुजरात. अठ्ठावीस जागा असणारं एक राज्य कर्नाटक. एकोणतीस जागा असणारं एक राज्य एम पी. एकोणचाळीस जागा असणारं एक राज्य तमिळनाडू. हां, एकोणचाळीस जागा असणारं एक राज्य तमिळनाडू. चाळीस जागा असणारं एक राज्य बिहार. बेचाळीस जागा असणारं राज्य वेस्ट बेंगॉल. अठ्ठेचाळीस जागा असणारं राज्य महाराष्ट्र आणि ऐंशी जागा असणारं राज्य यू पी. हां, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आपला इथेच संपतो. याच्यानंतरचा व्हिडिओ मी काय आणेल की विधानसभेला किती किती जागा आहेत, प्रत्येकाच्या विधानसभेच्या जागा किती आहेत. हां, तर आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.